नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बटाट्याची झणझणीत भाजी कशी बनवायची, ते सुद्धा कोणतेही वाटण न वापरता किंवा कोणतेही खूप सारे मसाले न वापरता आज आपण इथे झटपट भाजी तयार करणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत असो किंवा मुलांच्या टिफिनसाठी असो, तुम्ही ही भाजी नक्कीच करून देऊ शकता. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त एक सिक्रेट स्टेप आपल्याला यामध्ये करायची आहे, यामुळे भाजी चवीला अतिशय छान लागते. तर चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक तीन ते चार बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्यांवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे आपण याच पद्धतीने सगळ्या बटाट्यांवरची साल काढून घेणार आहोत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता इथे आपण हे बटाटे कट करून घेणार आहोत. इथे मी बटाट्याचे उभे काप कट करून घेणार आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या पद्धतीने बटाट्याचे काप हे कट करून घेऊ शकता. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व बटाट्याचे काप हे कट करून घेणार आहोत. आता इथे आपण हे सगळे बटाटे कट करून घेतलेले आहेत. इथे आपण एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे काप टाकून ठेवायचे आहेत. आता इथे आपल्याला चार ते पाच बटाट्यांसाठी एक मोठा कांदा इथे वापरायचा आहे. इथे आपण हा कांदा बारीक असा चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण या पद्धतीने एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आता यानंतर इथे आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि एक अर्धा चमचा जिरे आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मोहरी आणि जिरे आपल्याला छान असे तडतडून द्यायचे आहेत.
आता जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. इथे आपण गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे आणि तोपर्यंत इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. यामध्ये एक तीन ते चार चमचे पाणी घालून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत इथे आपला हा कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता इथे आपल्याला ही शेंगदाण्याची केलेली पेस्ट या कांद्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपण ही चांगली मिक्स करून घेणार आहोत. आता जी आपली सिक्रेट स्टेप आहे ती म्हणजे हीच आहे, जेणेकरून या शेंगदाण्याच्या पेस्टमुळे या भाजीमध्ये आपल्याला कोणतेही वाटण किंवा कोणत्याही मसाल्यांची जास्त गरज लागणार नाही. आता इथे आपण हे तीन ते चार मिनिटांपर्यंत छान असे भाजून घेणार आहोत. आता तीन ते चार मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर खूप जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. इथे आपण हे तीन ते चार मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगले मिक्स करायचं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक पाच मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप हे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एकदा आपण हे चांगले मिक्स करूयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा धणे पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करूयात. आता इथे आपण यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे.
आता इथे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी बटाट्याची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. इथे आपण बटाटा एक चेक करून घेणार आहोत. इथे आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने हा बटाटा चेक करायचा आहे. इथे हा बटाटा चांगला शिजलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बटाट्याची भाजी नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.